नमस्कार शेतकरी मित्रांनो रॉयल शेतकरी राजा बहात्तर त्र्याहत्तर या यूट्यूब चॅनलवरती मी आपल्या सर्वांचं स्वागत करत आहे. तर आज आपण आलेलो आहे मोडनिंब येथील आठवडे बाजारात. तर शेतकरी मित्रांनो, अजून आपल्या चॅनलला कोणी मॉनिटा सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करून घ्यावे, कारण आपण आपल्या चॅनलवरती वेगवेगळ्या ठिकाणचे आठवडे बाजार टाकण्याचा प्रयत्न करत असतो, जेणेकरून आपल्या चॅनलच्या माध्यमातून शेतकऱ्यांना घरबसल्या जे बाजारातील गायींचे, कारवाडांचे किंवा मशीनचे जे बाजारभाव कमी जास्त होतात ते कळावे, हा आपल्या चॅनलचा उद्देश असतो. तर अजून आपल्या चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करून घ्यावे शेतकरी मित्रांनो. धन्यवाद शेतकरी मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, व्यापाऱ्यांचे का कैवारी म्हणा किंवा व्यापाऱ्यांच्या का शेतकऱ्यांच्या बाजूने कायम बोलणारे असे व्यापारी आपले कुर्डूचे अण्णा यांच्या दावणीवर आज आपण आलेलो आहे. तर चला, आज शेतकऱ्यांविषयी त्यांचं काय मत येतं व शेतकऱ्याविषयी काय त्यांची कळवळ आहे, आज आपण त्यांच्या तोंडूनच जाणून घेऊया. नमस्कार अण्णा.
नमस्कार नमस्कार.
किती आणले ते आज गाई?
अकरा, एक म्हैस.
बर, अकरा गाई आणि आज एक म्हैस.
म्हैस
बर, आज दावणीला तुमच्या म्हैस पण बघायला भेटेल म्हणा की.
आहे आहे.
बर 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 काय कुठल्या कुठल्या आज ग- जातीच्या गायीच्या?
म्हैस पण आहे. आज सगळा ब्रँडेड माल आहे म्हणजे पहिला रो कालवडी चांगल्या आहेत एकदम जाती गुतीच्या सगळ्या काही यायले त्या दोन कालवडी.
Branded माल आहे बर बर हा.
हम्म, शिंगड्या गाया काय एक यायलेल्या आहे अजून दोन गाया मा बाकी आहेत यायला मागणी यायला लागली हा.
बर बर काय आज अं, बाजार काय म्हणते?
बाजार आज पावसामुळे थोडस सगळीकडेच पाऊस चालू आहे रात्रभर.
बर.
गिरायक आता दहा अकराच्या पुढे जरा फटंगल्यावरच येणार. आता बाजारात लगी लगी येणार नाही गिरायक, पण विश्रांती दिलेला पाऊस थोडासा चालू झाला, त्यामुळे जरा वातावरण बरं आहे आता.
बर बर.
हा.
तर म्हणजे दहा अकराच्या पुढूनच आज गिरायक चालू होईल.
गिरायक दहा अकराला, कारण माल सुद्धा अजून उशीरच आहे आता, म्हणजे अजून उशिराच माल येतो.
हम्म, आज अजून पाहिजे एवढा बाजार काय भरलेला नाही.
पा बाजारात माल अजून
बाजारात आज कमीच आहे थोडी.
सध्याची परिस्थिती पावसामुळे रात्रभर पाऊस चालू आहे, जरा दमादमानं म्हणजे बाजारात पाऊस चालू झाला तर गिरायकाची आवक जरा थोडीशी कमीच राहणार आहे आज.
बर चालतंय तर चला बघूया तुमच्या दावणीवरली आज गाई.
हा हा.
हे किती वेताच आहे?
ही दुसऱ्या हाताचं सहा दात वासरू आहे.
सहा दहा दुसऱ्या येताच.
हा.
बर, किती दिवस टाइम आहे ह्याला?
त्याला आता उद्याच्या बावीस तारखेला नऊ महिने होते ते.
बावीस तारखेला नऊ महिने कंप्लीट होत होते बर, गेल्या वेताला काय किती चाललंय, काय अंदाज?
हा. अकरा, दहा अकरा, दहा अकरा पिळले वासरू गेला
बर, किती सांगता ह्याची किंमत?
एकवीस.
एक लाख वीस हजार रुपये.
हो हम्म.
बर ही किती वेताचं कारवाड आहे?
ही पहिला आहे, दोन दात आहे.
पहिला दोन दात.
हा, याची वीस तारीख आहे.
वीस.
हा
बर काय किती दिवस टाइम म्हणजे किंमत किती सांगता याची?
एकवीसच
एक लाख वीस. बर, ह्याची जात कुठली प्युअर एच आहे.
याच्या प्युअर
बर.
ही किती वेताच आहे
ही पहिला वासरू दोन
पहि- पहिल्या वासरू दोन दातच आहे. बर, ह्याला किती दिवस टाइम आहे अजून
त्याची बावीस तारीख आहे.
बावीस तारीख आहे.
एका मालका जोड आहे.
बर, म्हणजे एकाच दावणीवर आणलेली आहे ती. ही हत्ती किती कि- किती वेताच आहे?
दोन दाती आहे बघा हो.
दोन दाती आहे. बर, किती दिवस टाइम आहे ह्याला
याला आता पंचवीस तारीख आहे.
पंचवीस तारीख आहे. बर, जात कुठली आहे ह्याची?
हा
जात कुठली आहे जात?
वा
डेन्मार्कचं वासरू आहे. बर, काय किंमत किती सांगताय ह्याची? दीड लाख सांगताय. बर.
दोन दाती आहे.
दोन दाती आहे. बर.
पंचवीस सव्वीस लिटर पहिला दूध पिळायचं वर्षात कमीत कमी.
पंचवीस सव्वीस
आबळीत आणि चांगला सांभाळणार असला तर तीस लिटर पिळायचं वर्षात
दिवसाचं तीस लिटर, म्हणजे एका टायमिंगला तुमचा अंदाज आहे चौदा पंधरा हे वासरू चालायलाच पाहिजे.
शंभर टक्के चालायला पाहिजे, कारण वासराचं सडातलं अंतर, पारंब्या, जात पेट सगळं त्याच्यामध्ये, त्याला कुठली गोष्ट कमी आहे अशातला भागच राहिला
बर म्हणजे पूर्ण जेवढं एखाद्या जातीवर तर कारवाडात गुण पाहिजे तर
जातीवंत वा- वासरात जे काय गुण असतात त्याला म्हणजे जे काय चेहऱ्याला असेल, त्याचं कान असेल, त्याची शरीराची रचना, सडाचं अंतरपट जे काय पाहिजे ते सगळं त्याला सुटेबल आहे एकदम.
हा हा हा. बर. बर बर त्यामुळं चांगलं कारवाड पिर आणि घेणाऱ्या शेतकरी
हा दूध शेतकऱ्या घेणाऱ्या शेतकऱ्याला ही म्हणजे चार येतं पाच येतं पिळायला काय प्रॉब्लेम नाही.
हा हा.
आणि ह्याच्यापासली उत्पत्ती वाढली तर ती एक दुधाची एक नंबरची उत्पत्ती होते.
बर.
ब्रँडेड वस्तू आहे एकदम.
ब्रँडेड वस्तू आहे त्या
कधी तरी बाजारात येते अशी.
बर चालतंय. हे किती वेताच आहे?
ही तिसरी हाताची आहे.
तिसऱ्या वेताची आहे दाताला कशी आहे?
हा ही दाताला जुळले आहे हा, तरी ही चोवीस लिटर पिळ्याला आहे.
जुळलेलं आहे. चोवीस लिटर एखाद्या दिवसाचं पिळलं.
हो. हो हो
बर किती दिवस टाइम आहे
हिला आता बरं का सत्तावीस तारीख आहे हिला.
सत्तावीस तारीख आहे.
हो
बर, कित किंमत किती सांगता ह्याची?
ही बी एकवीस सांगतो.
एक लाख वीस हजार रुपये सांगताय काय बर
ही दोन दात आहे, पहिल्यावर येईल.
दोन दात पहिला येले. कधी येले?
ही परवा दिवशी येईल.
परवा दिवशी. काय आहे खाली?
खाली खोंड आहे.
फोन झाले. बर, काय किती चालते आता?
तरी सहा सात लिटर दूध निघते त्याला हो त्याच्यात काय ती पण येईल चार दात आहे.
सहा सात लिटर न चालू आहे. ठीक चार दात आहे. खाली काय आहे ह्याला
हा ही दोन दात आहे ती चार दात. त्याला बी खोंड आहे.
खोंड झाले.
हो.
बर, कधी येली
ही पाचवा दिवस आहे आज सहा सात सात लिटरवर आहे आता ही म्हणजे एका टायमाला चौदा लिटर दिवसात दूध भरते.
आज पाचवा दिवस आहे. सात लिटरवर आता चालू आहे एका टायमिंग पहिल्यावर असून सुद्धा चांगली पिळते म्हणायचं.
हो.
ही किती वेतात आहे?
ही गाई आता चौथ्यांदा येईल बघा हा पाडी झाली एखादी.
चौथ्यांदा येईल. कारवड आहे खाली.
हो
काय गेल्या वेताला किती चालली आहे काय हे अकरा अकरा लिटर पिते.
ही अकरा किलोमीटर पिटी आहे.
दाताला पूर्ण जुळले असले आता बर ह्याची किती किंमत सांगताय?
बारा पूर्ण जुळले हिचे ऐंशी हजार.
ऐंशी हजार रुपये सांगताय. बर, फायनल काय व्यवहाराला बसल्यावर?
व्यवहाराला देऊ की सत्तर पर्यंत.
सत्तर पर्यंत देणार.
हम्म.
ही किती वेताच आहे?
ही तिसरी आता.
तिसऱ्या वेताची आहे.
हो
बर, किती दिवस टाइम आहे हिला?
ही आज येतीच म्हणायची दिवस संपले
आज येईलच. बर, दाताला कसं आहे?
दाताला जुळली आहे.
जुळलंय. काय किंमत किती सांगता ही?
म्हणजे पंच्याण्णव हजार.
पंच्याण्णव हजार रुपये. तर शेतकरी मित्रांनो, अण्णाकडे आपल्या आज चांगल्या टॉपच्या गायी आहेत. तर यातील पहिल्या कारवड काही येलेले आहेत व काही यायला झालेले आहेत.
अजून दोन मोठ्या गाय यायला लागल्या.
जर अजूनही त्यांच्या दावणीला गायी यायच्या बाकी आहेत. जर आपल्या शेतकरी मित्रांना यांच्या गायी पसंत पडल्या असतील तर त्यांनी यांच्याशी नक्की संपर्क साधा. आपण त्यांचं मोबाईल नंबर आणि नाव घेतच आहे आणि हे कुर्डवाडी जवळील कुर्डूचे आहे. तर शेतकरी मित्रांनो, यांच्याशी नक्की संपर्क साधा. तर अण्णा, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा की.
अण्णा ढाणे, कुर्डू तालुका माढा.
बर.
सत्याहत्तर शहात्तर झिरो एक सत्तावीस शहात्तर माझा मोबाईल नंबर आहे.
धन्यवाद. नमस्कार दादा.
नमस्कार, बोला.
कुठला?
परदेवाडी. हम्म व्यापार आहे आपला.
परितेवाडी बर, व्यापार आहे शेतकरी? व्यापार आहे बर, किती काय आणले ते?
हम्म चार हम्म
चार आहेत त्या. बर, ही किती किती वेताच आहे?
तिसऱ्यांदा येले.
तिसऱ्यांदा येईल. काय आहे खाली कालवड आहे.
खाली काल ओढे
कधी येईल?
काल जात सकाळी येले.
काल सकाळी.
हम्म दाताला जुळले आता बनावट.
बर, दाताला कसं आहे? जुळलंय. बर, किती वेताला खाली झाली म्हणला?
तिसऱ्यांदा हम्म
तिसऱ्यांदा. बर, किती किंमत सांगताय?
म्हणजे सांगायला पंच्याण्णव सांग
पंच्याण्णव. बर, गेल्या वेताला काय कितीपर्यंत पिळली काय माहित आहे?
अकरा बारा, अकरा बारा.
एका टायमिंगला दिवसाचं वीस प्लस नाही दिली. बर, ही किती वेतात आहे?
दुसऱ्या हाताला आहे.
दुसऱ्या हाताला आहे. किती दिवस टाइम आहे?
त्याला अर्धा दिवस टायमिंग आहे.
अर्धा दिवस टाइम आहे. बर, ह्याची जात कुठली आहे?
म्हणजे ते जर्सीमध्ये ते चांगली जाते, एक नंबर जाते.
एक नंबर जात आहे. बर, दाताला कसं आहे हे?
सहा दात आहे जुळे बर कडा दात करताय.
कडदातावर आहे. बर, किती ह्याची किंमत किती सांगताय?
एक पंचवीस.
एक लाख पंचवीस हजार रुपये.
हम्म
बर, शेवट अपेक्षा किती ह्याच्यावर?
आपल्या हिशोबात आणि देऊन टाकायचं.
हिशोबात आल्यावर देऊन टाकणार. बर, ही किती वेतात आहे?
ते पहिल्यावर आदत आहे.
पहिल्यावर आदत आहे कधी आले?
हम्म. ही रात्री येते चार वाजता.
बर, काय आहे खाली?
कालवड आहे.
कालवड झालंय. बर ही ह्याची जात कुठली जरा? ही लय पांढरा दिसायला लागली.
नाही ही जात म्हणजे जात कुठले जात जात चांगलं आहे.
बर बर एच एफ मध्ये येतंय बर, काय ह्याची किंमत किती सांगताय?
अं, जरा कलर ह्याचा थोडा पा पांढरा असल्यामुळे ते. ह्याची किंमत ती एक दहा.
एक लाख दहा हजार रुपये. बर ही किती वेळात आहे?
तिसऱ्यांदा आहे.
तिसऱ्यांदा आहे. बर, किती दिवस टाइम आहे अजून?
त्याला दहा बाराचा टायमिंग आहे
दहा बारा दिवस घे दाताला कसे?
हे जुळे
जुळले. दात दावाई.
जुळे हिला नवार जुळली येतं अजून बरोबर येईल ना.
हम्म.
बरोबर नाही आज नुकती जुळलेली दिसतीये बर.
हा नुकती जुळलेली.
के अं, किंमत किती सांगता ह्याची?
हिची किंमत एक दहा.
एक लाख दहा सांगताय. बर तर फायनली किती सोडणार?
आणि आपल्या हिशोबात आलं तसं काय म्हणजे गिऱ्हाईकाच्या हिशोबावर आहे.
बर म्हणजे इकडे तिकडे फिक्स सांगता येणार नाही की बाबा एवढ्याला सुटेल.
हम्म. नाही गिऱ्हाईकाच्या हा, योग्य वाटले देऊन टाकायचे.
व्यवहाराला बसल्यानंतर योग्य किंमत वाटली तर देणार. तर शेतकरी मित्रांनो, ह्या चे- व्यापाऱ्याकडे चार गाय आहेत आणि चार या चारही गायी जातीलाही चांगल्या आहेत व एच एफ गाय आहेत. जर आपल्या शेतकरी मित्रांना या व्यापारी या गायी पसंत पडल्या असतील तर त्यांनी याच्याशी नक्की संपर्क साधा. आपण त्यांचं मोबाईल नंबर, पत्ता आणि नाव घेत आहे. तर दादा, तुमचा मोबाईल नंबर आणि नाव सांगा की.
माझं नाव राम अंकुश चव्हाण, राहणार परितेवाडी, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
बर, मोबाईल नंबर
मोबाईल नंबर चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव ब्याऐंशी
चौर चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव ब्याऐंशी सदुसष्ट वीस.
सदुसष्ट वीस.
धन्यवाद दादा. नमस्कार दादा.
नमस्कार.
व्यापारी आहे शेतकरी आहे?
व्यापारी.
बर, किती काय आहे त्या?
पाच आहे.
पाच आहे त्या. बर हे किती वेळ आहे?
मी दुसऱ्यांदा
दुसऱ्यांदा आहे. किती दिवस टाइम आहे अजून याला?
दहा दिवस
दहा दिवस आहे. दाताला कसं आहे?
जाता चौसा
चौस. बर, किती सांगताय ही किंमत?
त्याचं एक पाच.
एक लाख पाच हजार. बर
हे पण चौसच आहे पहिल्यावर
चौस पहिला रोय. बर, किती दिवस टाइम आहे ह्याला?
येईलच आज
दहा बारा दिवस घे बर ह्याची किती किंमत सांगताय?
फायनल नव्वद कमी जास्त होऊन जाते.
नव्वद हजार रुपये. कमी जास्त होऊन जात ही किती वेळाची गाय आहे?
हा हे तिसऱ्यांदा आहे
ही किती वेळात आहे? तिसऱ्यांदा आहे. बर, किती दिवस टाइम आहे हिला दहा पंधरा दिवस टाइम आहे.
हे दहा पंधरा दिवस टाइम
दाताला कशी आहे?
हे जुळले जातात
जुळली आहे. बर हिची किती किंमत सांगताय?
हे जे नऊ
नव्वद. बर, गेल्या त्याला काय किती पिळी आहे काय अंदाज?
दहा अकरा दहा अकरा जुळलेले
दहा अकरा दहा अकरा चालली आहे. बर, फायनल किती कितीला सोडणार?
तिसऱ्या येतात
तिसऱ्या हातातच आहे. बर, दाताला कशी आहे?
हे पण जुळलेले
जुळले. बर, किती दिवस टाइम आहे हिला?
याला पंधरा दिवस टाइम.
पंधरा दिवस आहे. किती किती हिची किती किंमत सांगताय?
हे जे पंच्याहत्तर
पंच्याहत्तर हजार. जात कुठली हिची?
बेंगलोर.
बेंगलोरची आहे. बर फायनल किती सोडणार ही?
हे फायनल सत्तरला देऊन.
सत्तरला देणार.
ए सोड की
ही किती वेळ आहे?
चौथा आहे चौथा
चौथं. बर, किती दिवस टाइम आहे हिला?
पंधरा दिवस आहे
पंधरा दिवस आहे तर दाताला कसे?
जुळले
जुळले. किती किंमत सांगता हिची?
हिला पासष्ट
पासष्ट हजार. गेल्या वेताला किती चालली काय अंदाज?
दहा हजार चाललेले
दादा चालली आहे. बर, फायनल किती सोडणार आहे?
काय पाच चार हजार कमी जास्त.
तिकडे तिकडे. तर शेतकरी मित्रांनो, ह्या व्यापाऱ्याकडे एच एफ व बेंगलोरच्या गाय आहेत. जर आपल्या शेतकरी मित्रांना यांच्या गायीपासून पडल्या असतील तर त्यांनी यांच्याशी नक्की संपर्क साधा. आपण त्यांचं नाव आणि मोबाईल नंबर घेत आहे. तर गाय ही चांगल्या जातीने इथं व पैसे चांगले आहेत. तर दादा,
सुग्रीव पोपट फरण एकोणऐंशी बहात्तर एकसष्ट एकसष्ट पंचावन्न
मोबाईल नंबर चालतंय धन्यवाद दादा.
धन्यवाद.